नमस्कार, मी सारिका, सांची 1 मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्याच्या रेसिपींना सुरुवात झालेली आहे. त्यातलीच पहिली रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर मी आपल्या चॅनलवरती वेगळ्या आणि झटपट नवीन पद्धतीने कशा उन्हाळी सामानाच्या रेसिपी करायच्या याचे व्हिडिओ तुमच्याबरोबर नेहमी शेअर करणार आहे. तर यातलाच पहिला व्हिडिओ उडदाचे पापड न लाटता झटपट तुम्ही एका तासामध्ये 1000 सुद्धा पापड करू शकता. इतकी साधी सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करून बघा. तर तुम्ही बघू शकता उडदाच्या पापडांचा आवाज किती अगदी खुसखुशीत कुरकुरीत आलेला आहे, म्हणजेच पापड किती परफेक्ट तयार झाले आहेत. चला तर मग वेळ न घालवता या आजच्या आपल्या उडदाच्या पापडाच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी एक उडीद डाळ एक वाटी घेतले आणि एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. त्यासाठी एक पातेलं घेतलं. तर हे दोन्ही साहित्य एकाच भांड्याने किंवा एकाच कपाने तुम्ही मोजून घ्यायचं. म्हणजे मोजून जर घेतलं तर तुमची रेसिपी अजिबात बिघडणार नाही. आता हे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं. बघा याप्रमाणे चोळून धुवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यावरची जे केमिकलची पावडर असते ती निघून जाते. अगदी मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे हे दोन्ही डाळ तांदूळ आणि डाळ धुवून घेतलेले आहे. त्यातलं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे आणि परत त्याच्यामध्ये साधारण 1.5 ग्लास पाणी ओतून ठेवलेलं आहे. आता हे डाळ भिजेल इतपत पाणी बुडवून ओतून घ्यायचं आणि हे साधारण एक रात्रभर आपण हे असंच ठेवून देणार आहे, भिजवून घेणार आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही सकाळी संध्याकाळी रात्री भिजायला ठेवून दुसऱ्या दिवशीसुद्धा घेऊ शकता किंवा सकाळी घालून संध्याकाळीसुद्धा ह्याचे पापड करू शकता. आता हे मी दुसऱ्या दिवशी यातलं पाणी पूर्ण बघू शकता, डाळ आणि तांदूळ किती छान फुललेले आहे. त्यातलं सगळं पाणी आता आपण काढून घ्यायचं. एकच दिवस फक्त किंवा हे तांदूळ आणि डाळ भिजवून घ्यायचं साधारण 12 तासासाठी. तर हे भिजत ठेवलंच पाहिजे, गरजेचं आहे. तर तुमचा पापड छान असं फुलेल. विकत अगदी आपण उडदाचे पापड आणतो तर ते तुम्ही बघत असाल तर ते पूर्ण डाळीचेच पापड नसतात, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा किंवा तांदूळ याचप्रमाणे मिक्स करून केले जातात. त्यामुळे ते थोडेसे चवीला वेगळे असतात. अगदी सेम आपण विकतचे पापड कसे मिळतात तसेच करणार आहे. पूर्ण उडीद डाळीचे न वापरता तांदूळ आणि डाळीचे पापड आहेत. हे करायला खूप साधी आणि सोपी पद्धत आणि झटपट होणारे आहे. तर बघा इथे आता आपण यातलं पाणी सगळं काढून झाल्यानंतर हे मोजून घ्यायचं एका भांड्याने किंवा एका वाटीने किंवा एका कपाने. तर बघा साधारण हे याप्रमाणे एक वाटी हे झालेलं आहे. हे मोजणं खूप गरजेचं आहे, तर तुमची पुढची कृती बिघडणार नाही. तर अशा प्रकारे इथे एक वाटी भरून झालेले आणि हे 2 वाटी भिजल्यानंतर काही वेळेस तांदूळ जुने असतात किंवा नवे असतात, त्यामुळे काहीचे तांदूळ कमीसुद्धा फुगतात किंवा फुलतात आणि काही जणांचे जास्तसुद्धा. यासाठी मोजून घेणं खूप गरजेचं आहे. यानुसारच पुढची कृती याच्यावर अवलंबून आहे. साधारण हे 2 वाटी भरून झालेले आहेत भिजल्यानंतर.
तर आता आपण घेताना छोट्या वाटीने घेतलं होतं, नंतर आता मोठ्या वाटीने आपण मोजून घेतलेलं आहे. तुमच्या लक्षात आलं असेल की तांदूळ भिजल्यानंतर, डाळ भिजल्यानंतर थोडीशी जाड होते आणि त्यामुळे हे मोजणं खूप गरजेचं आहे. साधारण आता आपण ज्या वाटीने मोजून घेतलं होतं त्याच वाटीने आता इथे पाणी घेणार आहे. तर आता याच्या एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, दोन्ही साहित्य थोडं थोडं टाकून मी घेतलेलं आहे. आता एक वाटी भरून आपण ज्याने मोजून घेतलं ती वाटी भरून घेणार आहे आणि त्यातलं थोडं अगदी 2-2 चमचे करून याच्यामध्ये पाणी घालून घेणार आहे. एकदम सगळं न घालता. सुरुवातीला दळत असताना जास्त पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. फक्त भांडं ज्याने घेतलं आहे त्याच भांड्याने पाणी घ्यायचं, म्हणजे आपली बाकीची कृती बिघडत नाही. त्याच्यामध्ये 2 चमचे पाणी घातलं आणि छान असं स्मूथ आता वाटून घ्यायचं, अगदी मऊ असं वाटून घ्यायचं. बघा याप्रमाणे. आता एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे जे वाटण करून घेतलं आहे ते पाणी न घालता अगदी 1 ते 1.5 चमचा फक्त घातलेलं आहे. एकदम असं स्मूथ हे वाटण घेतलेलं आहे मी याप्रमाणे. तर आता याप्रमाणे मी सगळी डाळ थोडं थोडं पाणी करून वाटून घेणार आहे. त्याच भांड्यामध्ये बाकीची डाळ वाटून घ्यायची. तर तुम्ही अजूनही बघू शकता की मी जास्त पाणी घेत नाही, एकच चमचा पाणी घेते. तर अशा प्रकारे हे सगळी डाळ आता आपण इथे वाटून करून घ्यायची. तर अशा प्रकारे सगळं घालून इथे वाटण आपलं तयार करून झालेलं आहे. डाळ वाटली गेलेली आहे. तर साधारण मला एवढी डाळ वाटायला मी इथे 1 वाटी पाणी ओतलेलं आहे. आता गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे, याच्यामध्ये परत मी 1 वाटी आणि अर्धी वाटी असं 1.5 वाटी पाणी ओतलेलं आहे. म्हणजेच 2 वाटी भिजलेल्या डाळीसाठी 2.5 वाटी पाणी, हे प्रमाण अगदी करेक्ट आहे. हे प्रमाण खूप गरजेचं आहे. तर बघा याप्रमाणे इथे ओतून घेतलेलं आहे. आता जर तुम्ही 2 वाट्या गरम पाणी करून घेतलं तर अर्धी वाटी काढून ठेवायची, पण गरज लागत नाही. 1.5 वाटी मी काढून घेणार आहे याच्यातल्या अर्धी वाटी. साधारण 1.5 वाटी पाणी अगदी करेक्ट आहे. यासाठी 2 वाटी भिजवलेल्या डाळीसाठी 1.5 वाटी पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आता याच्यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे आणि पाण्याला छान उकळी फुटू द्यायची. पापड करायला खूप कष्ट लागतात, पापड लाटायला खूप वेळ लागतो आणि एकट्याचं तर काम अजिबात नसतं. तर पापड करायचं म्हटलं तर या पद्धतीने पापड केले, तुम्ही जर बाहेर विकण्यासाठी पापड या पद्धतीने करून दिले तर अगदी झटपट होतात, फॅन खालीच वाळले जातात, त्या जास्त कष्टसुद्धा लागत नाही. आता त्याच्यामध्ये मी पापडखार टाकलेला आहे आणि थोडेसे मिरे अगदी बारीक करून मी या पापडखारमध्ये मिक्स करून टाकलेले आहेत. थोडेसे मिरे माझ्याकडनं खूपच बारीक झाले आहेत, तुम्ही थोडे ओबडधोबड पेस्ट करून टाकू शकता. टाकणं गरजेचं आहे, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण पापड विकतसारखे जसे असतात अगदी तसे सेम मिरं थोडंसं बारीक करून टाकलं तर त्याला अप्रतिम अशी चव येते. तर बघा पाण्याला छान उकळी फुटल्यानंतर जे वाटण आपण तयार करून घेतलं होतं ते थोडं थोडं घालून याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे.
छान अगदी मंद गॅस ठेवायचा, फुल गॅसवरती अजिबात हे शिजवून घ्यायचं नाही. तर अगदी सतत ढवळत राहायचं आणि हे मिश्रण पटकन घट्ट होतं, जास्त वेळसुद्धा लागत नाही. पण मिश्रण जास्त शिजवून घेणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पापड चिरले जातात टाकल्यानंतर. त्यामुळं हे छान मंद गॅसवरती शिजवून घ्यायचं. याप्रमाणे सतत ढवळत राहायचं. पापड अतिशय पांढरे शुभ्र होतात, काही न करता. तुम्ही बघत असाल जे बॅटर आपण ओतलं आहे ते सुद्धा पांढरे शुभ्र झालेलं आहेत. म्हणजे पापड अगदी विकतसारखे अगदी परफेक्ट 100% तसेच होतात. आपण बाहेरून पापडाचा पुडा आणतो अगदी सेम तसेच हे पापड तयार होतात. आणि तिथेही सुद्धा याच पद्धतीने हे असे पापड केले जातात. तर बघा अशा प्रकारे ह्याचं बॅटर थोडं थोडं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस अजूनही मंदच ठेवलेला आहे. मंद गॅसवरतीच हे बॅटर शिजवून घ्यायचं किंवा मिश्रण. तर हे मिश्रण तुम्ही बघत असाल पाण्याचं प्रमाण अगदी करेक्ट झालेलं आहे. तर अशा प्रकारे मंद गॅसवर सतत हलवून घ्यायचं. याच्यावरती जोपर्यंत याच्यामधल्या गाठी आहेत तोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत सतत परतून घ्यायचं. म्हणजेच गाठीसुद्धा विरघळल्या जातात आणि छान पापडसुद्धा आपले तयार होतात. पांढरे शुभ्र कोणताही कलर न टाकता अगदी पांढरे शुभ्र पापड तयार होतात. हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात होते. जोपर्यंत आपण पूर्ण याच्यामधलं पाणी आटत नाही आणि घट्ट गोळा तयार होत नाही तोपर्यंत छान असं हे परतून घेत राहायचं. तर बघा छान मस्त असं आपलं इथे बॅटर तयार होत आहे. तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण मी या चॅनलवरती नवीन अगदी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळे पापड कसे करायचे, नेहमीची तीच तीच पद्धत न वापरता वेगळ्या पद्धतीने पापड कसे तयार करायचे याच्या रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. जर पापड करत असताना तुम्हाला काही अडचण आली आणि काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला सांगेन की नक्की रिप्लाय देईन. तर साधारण 3 ते 4 मिनटं हे मिश्रण छान शिजवून घेण्यासाठी याच्यावरती एक वाफ काढून घेण्यासाठी झाकण ठेवलेलं आहे. हे मिश्रण मी परत एकदा सांगते, खूप छान शिजलं गेलं पाहिजे तरच पापड छान असे चिरत नाहीत, चांगले तयार होतात. बघा मिश्रण पहिल्यापेक्षाही जास्त घट्ट तयार झालेलं आहे, म्हणजेच आपलं मिश्रण आहे ते छान असं तयार झालेलं आहे. आणि गॅस लगेच बंद करायचं नाही, जेवढं पीठ लागेल तेवढं बाहेर काढून घ्यायचं आणि राहिलेलं पीठ परत तसंच मंद गॅसवरती ठेवू द्यायचं.
तर अशा प्रकारे कढईला ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस हे बॅटर असं पडलं पाहिजे, तेव्हा समजायचं की हे बॅटर मस्त असं तयार झालेलं आहे, अगदी करेक्ट तयार झालेलं आहे. आणि एक छोटासा गोळा पाण्याचा हात घेऊन गोल करून बघायचा, म्हणजे पापड गोल, जर ती गोळी गोल झाली तर पापड छान तयार होतात असं समजायचं. तर आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता इथे मी कागद हातरलेला आहे, एक प्लॅस्टिकचा कागद किंवा दुधाची पिशवीसुद्धा घेऊ शकता. कट करून घेतले, एक झाकण घेतले आणि एक ठेवलेली गोळी. तर तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेलं आहे. याला गोळीसुद्धा करून घ्यावी लागत नाही, फक्त चमच्याने हे पीठ खाली सोडायचं. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये मोठ्या छोट्या आकारात तुम्ही हे पापड तयार करून घेऊ शकता. तळल्यानंतर आणखी थोडेसे हे फुलतात, त्यामुळे तुम्ही साईज तुमच्यानुसार घेऊ शकता. बघा मी फक्त यानेच टाकते आणि याच्यावरती कागद ठेवला आहे, तेल लावलेला कागद आहे आणि एका ताटाने प्रेस करायचं याप्रमाणे. ही गोळी तुम्ही मोठी छोटी घेऊ शकता. तर बघा पटकन पापड न काही करता अगदी फक्त सहज हलक्या हाताने जरी प्रेस केलं तरी हा पापड छान निघतो आणि मस्त तयार होतो. पापडखार थोडासा मोठा टाकायला हवा होता, पण माझ्याकडून थोडासा तो बारीक वाटला गेलेला आहे. मिरं पापडखारमध्ये जे आपण टाकतो ते. तर अशा प्रकारे ही गोळी की मी छोट्या छोट्याच गोळ्या घेतलेल्या आहेत, तर तुम्ही याच्यापेक्षा मोठ्या आकारात सुद्धा पापड झटपट करू शकता. याप्रमाणे गोळ्या केल्या तरी साधारण 2 वाटीमध्ये 50 पापड तयार होतात याच साईजमध्ये केले तर. बघा सहज अगदी हलक्या हाताने निघतात, अगदी मस्त आणि झटपटीत हे पापड तयार होतात. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. एकदा यावर्षी आपण या पद्धतीने पापड तयार करून बघा, म्हणजेच पापड नक्कीच तुमचे अतिशय वेगळे आणि झटपट तयार होतील. येथे खूप गरजेचं आहे पापड खार टाकणं, खूप गरजेचं आहे. पापड खार वापरला तरच पापड हे फुलले जातात. अगदी झटपट तयार नवीन पद्धतीने हे पापड या पद्धतीने केले तर तुमच्या एका तासामध्ये साधारण 100 पापड देखील तयार होतात. तर आपण गव्हाचा पीठ गहू न भिजत घालता, चीक न काढता अगदी झटपट एका दिवसामध्ये कुरड्या कशा करायच्या त्याही गव्हाच्या, याची रेसिपी मी लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनल आत्ता सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. I hope he recipe तुम्हाला नक्की आवडेल. पुन्हा भेटू अशा एका उन्हाळी रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.